फलटणच्या उपजिल्हा रुग्णालयात मेडिकल ऑफिसर म्हणून काम करणाऱ्या डॉक्टर संपदा मुंडे यांनी स्वतःला संपवण्याची घटना समोर आली आणि त्यांनी टोकाचं पाऊल उचलण्याआधी आपल्या हातावर लिहिलेली prashant bankar आणि P S I Gopal Badne या दोघांची नावं चर्चेत आली. शनिवारी सकाळी पोलिसांनी प्रशांत बनकरला पुण्यातून अटक केल्याची बातमी आली. त्यानंतर पी एस I Gopal बदनेचं काय होणार हा प्रश्न चर्चेत होता. त्यातही रविवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस फलटणमध्ये येणार असल्यानं बदनेच्या अटकेचा मुद्दा जोरदार चर्चेत होता. अशातच शनिवारी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास P S I Gopal Badne Phaltan ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये हजर झाला. पण त्याच्या हजर होण्यानंतर त्याला पोलिसांनीच मदत केली का अशी शंका उपस्थित होऊ लागली. फलटणच्या महिला डॉक्टर प्रकरणात नेमकं काय काय घडलंय, पोलिसांच्या तपासात कोणती माहिती समोर आली आहे, डॉक्टर मुंडे राहतं घर सोडून हॉटेलमध्ये का गेल्या होत्या, या प्रकरणात खासदारांचा दबाव असल्याबद्दल काय खुलासे झाले आहेत, सगळ्या प्रश्नांची उत्तरं सांगणारी ही स्टोरी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. माझ्या मरणाचं कारण P S I Gopal Badne यांना आपल्यावर चार वेळा अत्याचार केला असं डॉक्टर संपदा मुंडे यांनी स्वतःला संपवण्यापूर्वी आपल्या हातावर लिहिलं होतं. पण डॉक्टर मुंडे यांच्या मृत्यूची बातमी जशी समोर आली तसा गोपाल बदने फरार झाला. पोलिसांच्या तपासात शनिवारी त्याचं शेवटचं लोकेशन पंढरपूर असल्याचं समोर आलं होतं. बदने हा मूळचा बीडचा असल्यानं पोलिसांची पथकं पुणे, सातारा, सोलापूर आणि बीडमध्ये रवाना झाली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस फलटणमध्ये कार्यक्रमाला येण्याआधी गोपाल बदनेला अटक होणार का याची चर्चा रंगली होती आणि अशातच रात्री अकराच्या सुमारास बदने फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये हजर झाला आणि पोलिसांनी त्याला अटक केली. तोंड झाकलेल्या अवस्थेत बदने पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाल्याचा व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावर जोरदार व्हायरल झाला. त्यानंतर पोलीस ठाण्याच्या आवारात असलेले माध्यमांचे कॅमेरे गोपाल बदनेकडे वळाले. तेव्हा पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देताना बदने म्हणाला, मी प्रामाणिक आहे, न्यायालय जो काही निर्णय देईल त्यावर माझा विश्वास आहे, माझा पोलीस प्रशासनावरही विश्वास आहे. पोलिसांनी बदनेची तब्बल एक तास चौकशी केली. त्यानंतर त्याला मेडिकलला घेऊन जाण्यात आलं. तेव्हाही माध्यमांचे कॅमेरे बघून गोपाल बदनेनं हात जोडल्याचं दिसलं. वैद्यकीय तपासणी झाल्यानंतर आता रविवारी दुपारी त्याला कोर्टात हजर केलं जाईल असं सांगण्यात येत आहे. डॉक्टर मुंडे यांच्या मृत्यू प्रकरणात बदनेचं नाव समोर आल्यानंतर त्याचा इतिहासही चर्चेत आला होता. साधारण वर्षभरापूर्वी बदने फलटण ग्रामीण पोलीस ठाण्यात रुजू झाला होता. काही महिन्यांपूर्वीच अंमली पदार्थांची तस्करी करणाऱ्या आरोपींचा थरारक पाठलाग करून त्यांना पकडल्या प्रकरणात त्याचं नाव चर्चेत आलेलं. पण डॉक्टर मुंडे प्रकरणात त्याचं नाव समोर आल्यावर तो फलटण उपजिल्हा रुग्णालयात येणाऱ्या महिलांची छेड काढायचा, तक्रार नोंदवण्यासाठी पैसे मागायचा अशा अनेक तक्रारी समोर आल्या. त्यातही डॉक्टर मुंडे प्रकरणात तो मुख्य आरोपी असल्यानं त्याचा शोध लागणं गरजेचं होतं. शनिवारी रात्री तो पोलिसांसमोर हजर झाला असला तरी त्याच्या हजर होण्यावर शंका उपस्थित केल्या जात आहेत. गोपाल बदने हा फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत होता. डॉक्टर मुंडे यांच्या मृत्यू प्रकरणात फलटण शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला आहे. मात्र गोपाल बदने हा आपण जिथे ड्युटीवर होतो त्याच फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये हजर झाला. विशेष गोष्ट म्हणजे फलटण ग्रामीण आणि फलटण शहर या दोन्ही पोलीस स्टेशन्समध्ये जवळपास पाचच मिनिटांचं अंतर आहे. त्यामुळे त्यानं गुन्हा जवळच्याच फलटण शहर पोलीस स्टेशनमध्ये नोंदवलेला असताना हजर होण्यासाठी फलटण ग्रामीण स्टेशनच का निवडलं, त्याला या संदर्भात पोलिसांनी मदत केली का अशी शंका आता उपस्थित होतीये. सोबतच काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार ज्या रात्री डॉक्टर मुंडे यांचा मृत्यू झाल्याचं समोर आलं त्यावेळी गोपाल बदने हा फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनमध्येच ड्युटीवर होता. तो पोलीस स्टेशनमध्ये हजर सुद्धा झाला होता. त्याला रात्री गस्त घालण्याचं काम होतं, पण डॉक्टर संपदा मुंडे यांच्या मृत्यू प्रकरणात आपली अडचण होईल हे लक्षात आल्यानंतर तो फरार झाला अशी माहिती समोर येत असल्याचं बातम्यांमधून सांगण्यात येत आहे. त्यामुळे आता बदनेच्या चौकशीत नेमकं काय समोर येणार हे महत्त्वाचं ठरणार आहे, कारण गोपाल बदनेला कुणी मदत केली का हा प्रश्न आता चर्चेत आलाय. या सगळ्यात आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे डॉक्टर संपदा मुंडे हॉटेलमध्ये का गेल्या होत्या याबद्दल सुद्धा पोलिसांच्या चौकशीत काही माहिती समोर आली. डॉक्टर मुंडे या प्रकरणातला आरोपी प्रशांत बनकरच्या घरी भाड्यानं राहत होत्या. प्रशांत आणि त्यांची त्यामुळेच ओळख झाली होती. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार डॉक्टर मुंडे आणि प्रशांत बनकर यांच्यात कडाक्याचं भांडण झालं होतं. त्यावेळी बनकर याने डॉक्टर मुंडे यांना तुम्ही आमच्या इथं राहायचं नाही, आमच्या इथे यायचं नाही असं सुनावल्याचं बातम्यांमधून सांगण्यात येतंय. त्यानंतर डॉक्टर मुंडे यांच्यासमोर आपण जायचं कुठे हा प्रश्न उभा राहिला. त्यामुळे त्यांनी हॉटेलमध्ये राहण्याचा निर्णय घेतला आणि तेवीस तारखेला पहाटे फलटणच्या मधुदीप हॉटेलमध्ये चेक इन केलं. यावेळी डॉक्टर मुंडे यांनी दोन दिवसांसाठी हॉटेलची रूम बुक केली होती, पण तेवीस तारखेला दिवसभर रूमचं दार न उघडल्यामुळे संशय आला आणि तेवीस तारखेला संध्याकाळी चारच्या सुमारास हॉटेल मॅनेजमेंटनं दार उघडल्यामुळं डॉक्टर मुंडे यांचा मृत्यू झाल्याचं समोर आलं. त्यामुळे खरंच डॉक्टर मुंडे यांच्या रूमला कुलूप लावल्यामुळे तुम्ही आमच्या इथं येऊ नका असं सांगितल्यामुळे त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललं का या बाजूनेही चौकशी होण्याची शक्यता आहे. आता या सगळ्यात घटना समोर आल्याच्या दिवसापासून डॉक्टर मुंडे यांच्यावर खासदारांचा दबाव असल्याच्या बातम्या येत होत्या. या प्रकरणी ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी थेट माढ्याचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं नाव घेत आरोप केले होते. त्यानंतर निंबाळकर यांनी माध्यमांच्या समोर येत हे सगळे आरोप फेटाळून लावले. आता या प्रकरणात पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांनीही माध्यमांशी बोलताना महत्त्वाची माहिती दिली आहे. खासदारांचा उल्लेख हा विषय पूर्णपणे वेगळा आहे. खासदारांचं नाव हे मयत डॉक्टरने लिहिलेल्या जिल्हा शल्यचिकित्सकांच्या पत्रात आहे. सध्याच्या गुन्ह्यांशी याचा कोणताही संबंध दिसत नाही असं तुषार दोशी माध्यमांशी बोलताना म्हणाले आहेत. या सगळ्यात स्वतःला संपवण्याआधी हॉटेलमध्ये गेल्यानंतर डॉक्टर मुंडे यांनी प्रशांत बनकर आणि गोपाल बदने या दोन्ही आरोपींना वारंवार फोन केले होते. बनकर आणि डॉक्टर मुंडे यांच्यात व्हॉट्सअॅप चॅटिंग सुद्धा झालं होतं. त्यामुळे यातला प्रेम प्रकरणाचा अँगल सुद्धा चर्चेत आला आहे. साहजिकच आता दोन्ही आरोपी अटकेत असल्यानं या प्रकरणात काय खुलासे होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते फलटणमध्ये होणारं पोलीस स्टेशन इमारतीचं उद्घाटन रद्द झालं असून केवळ कृतज्ञता समारंभासाठी ते फलटणमध्ये उपस्थित राहणार आहेत असंही बातम्यांमधून सांगण्यात येत आहे. त्यामुळे आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस फलटणमधून या प्रकरणावर काय बोलणार याकडेही सगळ्यांचं लक्ष असेल. या घटनेबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.